नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि हा अभ्यास आपला करत करत भाग पंधरा पूर्ण झाली आहेत आणि आज आपण भाग सोळाला सुरुवात करणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर भारतीय संविधानाचा भाग सोळा जो आपल्याला सांगतो विवक्षित वर्गांसंबंधी विशेष तरतुदी, म्हणजेच special provisions relating to certain classes, ज्याचं विभाजन अनुच्छेद तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस पर्यंत आहे. तर यामधले अनुच्छेद आपल्याला सांगतात की लोकसभेत अनुसूचित जाती आणि जनजाती यांच्याकरिता जागा राखून ठेवणे, समाजाचं प्रतिनिधित्व ज्यामध्ये लोकसभेत अँग्लो भारतीय देखील प्रतिनिधित्व करतील याबाबतची तरतूद आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यासोबतच अनुसूचित जाती यांचं राष्ट्रीय आयोग, जनजातीसाठी राष्ट्रीय आयोग, सोबतच जनजाती संबंधीचे कल्याण कार्य यावर संघराज्याचे नियंत्रण, मागासवर्गाच्या स्थितीचे अन्वेषण करण्यासाठी आयोगाची नियुक्ती, राखीव जागा व विशेष प्रतिनिधित्व सत्तर वर्षापर्यंत समाप्त होणे, राज्यांच्या विधानसभांमध्ये आग्लो भारतीय समाजाचे प्रतिनिधित्व, असे वेगवेगळे मुद्दे आपल्याला या भागामध्ये अनुभवायला भेटणार आहेत, अभ्यासायला भेटणार आहेत. तर भारतीय संविधानाच्या भाग सोळा मध्ये ज्याचं विभाजन अनुच्छेद तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस पर्यंत आहे, ज्यात समाजातील काही विशिष्ट वर्गासाठी जसं की अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती, अँग्लो इंडियन्स आणि इतर मागासवर्गीय यांसाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. यामागील मुख्य संदर्भ हा की या समुदायांना ऐतिहासिक दृष्ट्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विषमतेला सामोरे जावा लागते. त्यांच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि पुरेसे प्रतिनिधित्व म्हणजे त्यांचं रिप्रेझेंटेशन वाढवण्यासाठी किंवा ते सुनिश्चित करण्यासाठी या संरक्षणात्मक तरतुदी या करण्यात आलेल्या आहे. प्रत्येकाला तो समान हक्क आणि अधिकार मिळाला गेला पाहिजे. जे हे जे घटक आहेत जे समाजापासून वेगळे आहेत किंवा वंचित आहेत त्या प्रत्येकाला त्यांचं रिप्रेझेंटेशन सुनिश्चित करता यावं, त्यांचा त्याच्यामध्ये हातभार असावा किंवा त्यांना ते अधिकार असावेत, म्हणून ह्या विशेष तरतुदी आपल्याला ह्या भागामध्ये बघायला मिळतात. तर यांचं हे जे तरतुदी आहेत तर यांचं प्रतिनिधित्व हे राजकीय पण असावं, त्याची तरतूद आपल्याला अनुच्छेद तीनशे तीस पासून ते तीनशे चौतीस पर्यंत बघायला मिळते, ज्याच्यामध्ये आपल्याला सांगितलं जातं की राजकीय प्रतिनिधित्व ह्या व्यक्तींसाठी किंवा ह्या क्लासेससाठी कसं असावं याची तरतूद आपल्याला बघायला मिळते. तर अनुच्छेद तीनशे तीस व तीनशे बत्तीस आपल्याला सांगतं एस सी एस टी आरक्षण, म्हणजेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांच्यासाठीचं. हे अनुच्छेद लोकसभेत आणि राज्याच्या विधानसभामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांच्यासाठी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागा राखीव ठेवण्याची तरतूद करते. हे आरक्षण जॉईंट इलेक्ट्रोलेट तत्वावर आधारित आहे, म्हणजेच मतदार सर्वजण असतात पण उमेदवार फक्त त्या राखीव प्रवर्गातील असतो. मग याचं उदाहरण महाराष्ट्रातील लातूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, तर गडचिरोली चिमूर हा अनुसूचित जनजातीसाठी राखीव आहे. म्हणजे हा भाग, हे अनुच्छेद तीनशे तीस व तीनशे बत्तीस आपल्याला एस सी आणि एस टीचं आरक्षण हे कशा पद्धतीने असतं हे तरतूद आपल्याला ह्या भागातून कळते किंवा या अनुच्छेदातून कळते. आणि पुढचा अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद तीनशे एकतीस व तीनशे तेहतीस हे आपल्याला अँग्लो इंडियन्स म्हणजे अँग्लो भारतीय प्रतिनिधित्व कसं असावं याची तरतूद सांगतं. जर राष्ट्रपतींना लोकसभेत किंवा राज्यपालांना विधानसभेत असं वाटलं की आग्लो भारतीय किंवा अँग्लो इंडियन समाजाला पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही, तर ते या समाजातील सदस्यांना नामनिर्देशित नॉमिनेट करून पुढे आणू शकतात. मग यात महत्वाचा बदल लक्षात ठेवण्यासारखा म्हणजे एकशे चारवी घटना दुरुस्ती जी दोन हजार वीस मध्ये झाली होती त्याद्वारे ही तरतूद कलम किंवा अनुच्छेद तीनशे एकतीस आणि तीनशे तेहतीस रद्द करण्यात आली आहे. अनुच्छेद तीनशे चौतीस सांगतं आपल्याला आरक्षणाची मुदत. हे अनुच्छेद राजकीय आरक्षणाची एस सी एस टी आणि पूर्वीचे अँग्लो इंडियन्स यांची मुदत ठरवते. सुरुवातीला ही मुदत दहा वर्षांसाठी होती, पण संसदेद्वारे ती दर दहा वर्षांनी वाढवण्यात आली आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आरक्षण हे दहाच वर्षासाठी होतं आणि ते वारंवार वाढवण्यात येतं, पण जे वाढवण्यात आलेलं आरक्षण आहे हे फक्त राजकीय आरक्षण आहे जे एस सी आणि एस टी आणि अँग्लो इंडियन्ससाठी होतं. आणि दोन हजार चार घटना दुरुस्तीमध्ये एस सी एस टी आरक्षण हे दोन हजार तीस पर्यंत वाढवलेलं गेलं आहे आणि अँग्लो इंडियन्ससाठी हे आरक्षण वाढवलेलं नाही, त्यामुळे ते संपुष्टात आलं आहे. आणि आतापर्यंत आपण संविधानाच्या प्रत्येक भागाचा अभ्यास केला, त्यामध्ये आपण शिक्षण आणि त्यांना मिळालेले हक्क अधिकार याबाबतचा जेव्हा अभ्यास केला तिथे कुठेही आपल्याला आरक्षणाची कालमर्यादा इथे अभ्यासायला मिळाली नाही. त्यामुळे स्पर्धकांनी आणि प्रत्येक भारतीय नागरिकांनी हे लक्षात ठेवण्यासारखं आहे की दहा वर्षाची जी मर्यादा होती ती राजकीय आरक्षणाची नमूद करण्यात आली होती आणि हे राजकीय आरक्षण दर दर दहा वर्षांनी वाढवण्यात येतं. आणि याचा उद्देश हाच की representation of this caste or classes हे वाढलं गेलं पाहिजे, म्हणून हे आरक्षण दहा वर्षांनी वाढवण्यात येतं. आणि एकशे चार ह्या घटना दुरुस्तीमध्ये हे आरक्षण पुन्हा दोन हजार तीस पर्यंत वाढवलं गेलं आहे. अशा पद्धतीचा अनुच्छेद तीनशे चौतीस आपल्याला आरक्षणाची मुदत कशी आणि काय असते याबाबतची माहिती देतं. यानंतरचे पुढचे अनुच्छेद आपल्याला सेवा, पदे आणि शैक्षणिक तरतुदी याबाबतची माहिती देतं. त्यातलं अनुच्छेद तीनशे पस्तीस आपल्याला एस सी एस टी यांच्या सेवेतली हक्क हे सांगतं. हे अत्यंत महत्वाचे अनुच्छेद आहे. हे सांगतं की सरकारी नोकऱ्यांमध्ये एस सी एस टी प्रवर्गातील दाव्यांचा विचार केला जाईल, परंतु हे करत असताना प्रशासकीय कार्यक्षमता, इफिशियन्सी ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन देखील राखली पाहिजे. आरक्षणाच्या धोरणाचा हा मुख्य आधार आहे. मग यावर आधारित एक केस स्टडी देखील होती, ती म्हणजे एम नागराज विरुद्ध भारत सरकार.
या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की अनुच्छेद तीनशे पस्तीस नुसार बढतीमध्ये आरक्षण देताना प्रशासकीय कार्यक्षमता लक्षात घेणे आवश्यक आहे. म्हणजे बढती जरी मिळत असेल तरी त्या व्यक्तीची प्रशासकीय कार्यक्षमता किती आहे हे लक्षात घेऊनच त्या व्यक्तीला बढतीचं आरक्षण किंवा रिझर्वेशन इन प्रमोशन हे लक्षात ठेवलं गेलं पाहिजे आणि त्या हिशोबानेच त्या व्यक्तीला ते सेवांमधला हक्क मिळाला पाहिजे. ही तरतूद आपल्याला अनुच्छेद तीनशे पस्तीस मध्ये सांगतं. अनुच्छेद तीनशे छत्तीस आणि तीनशे सदोतीस सांगतं आग्ल भारतीय तरतुदी. या तात्पुरत्या तरतुदी होत्या. अनुच्छेद तीनशे छत्तीस मध्ये रेल्वे, पोस्ट यासारख्या काही सेवांमध्ये आग्ल भारतीय समाजासाठी आरक्षणाशी संबंधित होते आणि अनुच्छेद तीनशे सदोतीस त्यांच्या शैक्षणिक अनुदानाशी संबंधित होते आणि आता ह्या तरतुदी कालबाह्य झालेल्या आहेत. यानंतर राष्ट्रीय आयोग म्हणजे नॅशनल कमिशन्स याबाबतची माहिती देणारा अनुच्छेद म्हणजे तीनशे अडोतीस आणि तीनशे अडोतीस क. तीनशे अडोतीस नुसार राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग एन सी एस सी याबाबतची तरतूद आपल्याला बघायला मिळते. हे अनुच्छेद अनुसूचित जाती म्हणजे एस सी संरक्षणासाठी, त्यांच्यावरील अन्यायाच्या चौकशीसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी एक घटनात्मक आयोगाची स्थापना करते आणि त्या आयोगाला म्हणतात एन सी एस सी म्हणजेच राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग. यानंतरचं दुसरं त्यातलं उपकलम किंवा उपअनुच्छेद म्हणजे दोनशे अडतीस क जे आपल्याला सांगतं एकोणनव्वदाव्या घटना दुरुस्तीद्वारे हे अनुच्छेद जोडण्यात आले. यात अनुसूचित जनजातीसाठी एक वेगळा राष्ट्रीय आयोग स्थापन केला आणि हा राष्ट्रीय आयोग म्हणजेच राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोग म्हणजेच एन सी एस टी. तर अशा पद्धतीचं हे नॅशनल कमिशन्स हे एस सी आणि एस टी साठी स्थापन करण्यात आले आहे, ज्यामध्ये त्यांच्यावरील अन्याय आणि त्यांच्या कल्याणासाठी याची स्थापना केली गेली आहे. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे तीनशे एकोणचाळीस आणि तीनशे चाळीस जे आपल्याला सांगतं प्रशासन आणि मागास वर्गाची चौकशी. त्यानुसार तीनशे एकोणचाळीस नुसार अनुसूचित क्षेत्र आणि जनजाती कल्याण हे अनुच्छेद केंद्र सरकारला राज्यांना अनुसूचित क्षेत्रांच्या म्हणजे शेड्यूल एरियाच्या प्रशासनाबाबत आणि एस टीच्या कल्याणाबाबत निर्देश देण्याचे अधिकार देते. अनुच्छेद तीनशे चाळीस नुसार मागास वर्गाच्या स्थितीची चौकशी हे अनुच्छेद राष्ट्रपतींना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या म्हणजे ओबीसी यांच्या स्थितीची चौकशी करण्यासाठी आयोग नेमण्याचे अधिकार देते. मग याबद्दलची केस स्टडी म्हणजे मंडल कमिशन, मंडल आयोग. दुसरा मागासवर्गीय आयोग म्हणजे मंडल आयोग हा अनुच्छेद तीनशे चाळीस अंतर्गतच स्थापन करण्यात आला होता. या आयोगाच्या शिफारसीच्या आधारेच ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्यात आले.
या संदर्भातील इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे ब्याण्णव मधला हा खटला, ज्याला मंडल केस म्हणतात आणि ज्यात आरक्षणाच्या धोरणातील मैलाचा दगड ह्या केस स्टडीला मानला जातो किंवा ह्या मंडल आयोगाला मानला जातो. अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस आपल्याला व्याख्या आणि अधिसूचना याबाबतची माहिती देतो. तीनशे एक्केचाळीस नुसार राष्ट्रपती राज्याच्या राज्यपालांशी सल्लामसलत करून एका अधिसूचनेद्वारे म्हणजे नोटिफिकेशनद्वारे त्या राज्यातील अनुसूचित जाती कोण असतील हे जाहीर करतील आणि या यादीत कोणताही बदल करण्याचा अधिकार हा फक्त संसदेला असतो. अनुच्छेद तीनशे बेचाळीस नुसार वरील प्रमाणेच म्हणजे एस सी साठी जशी प्रोव्हिजन होती, जशी तरतूद होती, त्यानुसारच राष्ट्रपती अनुसूचित जनजाती कोण असतील हे अधिसूचित करतील. एखादी जात एखाद्या राज्यात एस सी एस टी असू शकते, पण दुसऱ्या राज्यात ती त्या प्रवर्गात असेलच असे नाही. तर हे अधिकार अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस मधून येतात. मग अशा पद्धतीची अधिसूचना किंवा नोटिफिकेशन आपल्याला या अनुच्छेदामध्ये अभ्यासाला मिळते. तर अशा पद्धतीचा होता आपला भाग सोळा, जो आपल्याला special provisions to certain classes म्हणजेच विवक्षित वर्गांसाठी असलेल्या विशेष विशेष तरतुदी याबाबतची माहिती देणारा होता आणि त्यावर आधारित तीन प्रश्न देखील मी तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. यात आग्ल भारतीय नामनिर्देशन कोणत्या दुरुस्तीद्वारे रद्द झाले, अनुच्छेद तीनशे चौतीस काय सांगते आणि तिसरा प्रश्न मंडल आयोग कोणत्या अनुच्छेदाखाली स्थापन करण्यात आला. तर अशा पद्धतीच्या ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्याल याची खात्री आहे. आणि अशा पद्धतीचा होता आपला भाग सोळा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग सतराला सुरू करणार आहोत. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखे एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.